श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. किशोर दादा नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण 1 वाजता मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नक्कीच सर्वांनी व्हिडिओ पहा, कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाले का दुपारचे जेवण झाले का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा. कशाला रे ती? हा, डोळ्याला लागल ती छत्री.
आले तुमचं सांगितलं ना. असं पकडून नाही बघ.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, म्हणजे समजेल लाईव्हला कोण कोण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मुलींना सुट्टी आहे, खेळत आहेत मुली, मुली खेळत आहेत. साईनाथ दादा, साईनाथ शिंदे दादा, हॅलो बोला दादा. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण झालं का? <clears throat> Sainath दादा कुठून आहात आपण? 2 नंबरचा लाईक डन केलेला आहे, धन्यवाद.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ रविवार सर्वांना. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण, झाले का दुपारचे मित्रांनो? नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चना मसाला. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. पाऊस झालेला आहे आता भरपूर. कर्नाटकला भरपूर पाऊस आहे, मँगलोरला. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय करते ग? छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ते ब्लूटूथ चार्जिंगला लाव बरं थोडा थोडा वेळ. ब्लूटूथ. गणेश दादा, गणेश कोल्हे दादा नमस्कार. गावले नमस्कार दादा, तुमचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुले खेळत आहेत दादा. ऊन पडतं, पाऊस पडतो, ऊन पडतं, पाऊस पडतो. आता जोरदार पाऊस आला, आता परत ऊन पडलेलं आहे. लाईव्ह आपली जास्त वेळ नाही, फक्त 10-15 मिनिटं लाईव्ह आहे. व्हिडिओ बनवायचे आहेत, कॉमेडी व्हिडिओ बनवायचे आहेत, शॉर्ट व्हिडिओ.
दादू दादू, हे असं घालते.
तोंडात नाही घालायचं काही, भांडणं नाही करायची, शांत खेळा. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आवर ना म्हटलं, 2:15 वाजून गेले. कॉमेंट्स करा म्हणजे समजेल लाईव्हला कोण कोण आहे.
काय लाईट कमी लागत होतं का?
पडायला लागला. पडत
शिवम दादा 4 नंबरचं लाईक केलं ताई, धन्यवाद दादा.
पुढे तुमच्याकडे आहे का?
शिवम दादा धन्यवाद. गणेश दादा म्हणतात चिवताईची मजा आहे, पाऊस चालू आहे, चिवताई खेळताना दिसते. हो हो, सगळ्या चिवताई खेळत आहेत. शिवम दादा पाऊस आहे का हैदराबादला? हैदराबादला नाही दादा, आम्ही कर्नाटकला आहोत. कर्नाटकला आहोत. आवर ना. तो एकच आहे ड्रेसवरचा. आवरलाय का? तो एकच काढायचा. शिवम दादा ओ सॉरी दादा, ओके ओके चालतंय. चला तर मित्रांनो, थांब ना, एक काढ ना तो. कर्नाटक, हो हो दादा, कर्नाटकवरून आहे. चालतंय, चला व्हिडिओ काढायचे आहेत. ताई कुठे आहेत? दिसल्या का ताई?
आहे आहे, इथंच आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि आपला डेली ब्लॉग 1 वाजता आलेला आहे, तोही बघा नक्की नक्की बघा. डेली ब्लॉग टाकलेला आहे 1 वाजता. मुंबईत पाऊस नाही.
मुंबईत पाऊस नाही, गावी पण पाऊस नाही, कर्नाटकला खूप पाऊस आहे दादा.
हो हो, खूप पाऊस आहे.
श्याम दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
शिवम दादा म्हणतात हो माझी तब्बू ताई, नमस्कार हो ताई.
हो, नमस्कार नमस्कार दादा. नमस्कार दादा, स्वागत आहे. भरपूर दिवसानंतर आलात तुम्ही.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय. व्हिडिओ बनवायचे आहेत.
व्हिडिओ काढल्यानंतर घेऊ, टाइम भेटला तर लाईव्ह.
ओके. तिथं काढ, चल एक काढतो.